मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आता ही बँक खाती चालणार नाहीयेत. तुम्ही तुमच्या या बँक खात्यांमध्ये आत्ताच बदल करून घ्या. या बँकेत जर तुमचे खाते असतील आणि ते तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी दिलेले असेल तर लगेच बदलून घ्या, नाहीतर तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. तुम्ही तुमचे आधार कार्ड अगोदर जर या बँकांना लिंक केले असेल तर मात्र आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळवण्यासाठी अडचणही येणार आहे. त्यामुळे जर तुमचे या बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही लगेच बदलून घ्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे मिळू शकतील. आतापर्यंत तुम्हाला या बँकांमध्ये पैसे आले असतील, पण आता यापुढे या बँकांमध्ये जे काही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे त्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर त्या ठिकाणी आता तुमचे पैसे हे येणार नाही आहेत. त्यामुळे तुमचे खाते या बँकांमध्ये असेल तर ते आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्त्यांचे पैसे घेण्यासाठी बदलावे लागणार आहे. आणि जे बँक खाते या ठिकाणी चालणार आहे त्या बँक खात्यांमध्ये तुम्हाला तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यावे लागणार आहे. तर मित्रांनो, आज आपण काही बँकांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत आणि या यादीनुसार हे बँक खाते असे आहेत की जर या बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते हे येण्यासाठी अडचण येणार आहे. तसेच मित्रांनो, बऱ्याचशा महिलांना या बँक खात्यांमध्ये त्यांचे खाते असल्या कारणामुळे अजूनही पैसे हे मिळालेले नाही आहेत. त्यामुळे अशा बहिणींनी देखील त्यांचे बँक खाते चेंज करून घेणे हे गरजेचे आहे. अगोदर या बँकांना ज्या महिलांचे आधार कार्ड हे लिंक होते त्या बँक खात्यामध्ये त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे काही हप्ते हे जमा झालेले आहेत. मात्र आता यापुढे या बँकेत त्यांचे पैसे येण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम हा येणार आहे. त्यामुळे तुम्हाला अर्जंटमध्ये हे एक काम करून घ्यावे लागणार आहे. ते म्हणजे तुमचे जर या बँकांमध्ये खाते असेल तर ते लगेच तुम्ही इतर बँकांमध्ये बदलून घ्यायचे आहे, नाहीतर लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणून मग तुम्हाला हे खाते बदल करावे लागणार आहे. आणि आता दुसऱ्या एखाद्या चालणाऱ्या बँकेत तुम्हाला खाते उघडून त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड देखील लिंक करून घ्यावे लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या ठिकाणी मिळतील. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनाच नाही तर कुठल्याही सरकारी योजनेचे पैसे तुम्हाला आता या बँक खात्यात घेण्यासाठी अडचण ही येणार आहे. त्यामुळे जर तुमचे या बँकांमध्ये खाते असतील तर ते तुम्ही लगेच बदलून घेणे फायद्याचे राहणार आहे. तर मित्रांनो, आधी आपण कोणकोणते बँक खाते तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत याविषयी जाणून घेऊया आणि मग नंतर असे कोणते बँक खाते आहे की जे आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार नाही आहेत याबाबत देखील जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण या ठिकाणी कोणकोणते बँक खाते तुम्हाला चालणार आहेत याविषयी जाणून घेऊया. आणि या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे चेंज करण्याची आवश्यकता नाही किंवा कुठेही तुम्हाला या ठिकाणी आधार दुसऱ्या बँकेत लिंक करण्याची आवश्यकता नाही.
जे खाते या ठिकाणी चालणार आहे त्या बँकेतच जर तुमचे खाते असेल पुढचे हप्ते देखील तुम्हाला याच बँकांमध्ये मिळणार आहेत. तर त्या कोणकोणत्या बँका आहेत की ज्या तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी तसेच इतर योजनांचे पैसे घेण्यासाठी चालणार आहेत? तर मित्रांनो, सगळ्यात आधी या ठिकाणी पहिली जी बँक आहे ती आहे पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच IPPB. या ठिकाणी पोस्ट पेमेंट बँकेत ज्या पण महिलांचे खाते आहे त्या महिलांना कुठल्याही प्रकारची या ठिकाणी काळजी करण्याची आवश्यकता नाही. त्यांना हे बँक खाते चालणार आहे. आतापर्यंत त्यांना या बँकेत त्यांचे हप्ते मिळाले असतील आणि पुढचे हप्ते देखील तुम्हाला या बँकेत मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारे बँक चेंज करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर IDBI bank, IDBI बँकमध्ये खाते असलेल्या महिलांना देखील या ठिकाणी कुठल्याही प्रकारे चेंज करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर सारस्वत बँक. त्याच्यानंतर मित्रांनो पुढची जी बँक आहे ती आहे TJSB म्हणजेच ठाणे जनता सहकारी बँक. ही बँक देखील तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर ॲक्सिस बँक, त्याच्यानंतर बँक ऑफ बडोदा, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्यानंतर कॅनरा बँक, त्याच्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्यानंतर मित्रांनो HDFC bank, त्याच्यानंतर ICICI bank, त्याच्यानंतर इंडियन बँक. त्याच्यानंतर मित्रांनो पुढची जी बँक आहे की जी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहे ती आहे इंडियन ओव्हरसीज बँक, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, त्याच्यानंतर मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI, त्याच्यानंतर मित्रांनो युको बँक, त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी युनियन बँक ऑफ इंडिया. तर या जेवढ्या पण बँक आहेत मित्रांनो या ठिकाणी आपण ज्या काही आता पाहिल्या, तर या जेवढ्या पण बँका आहेत मित्रांनो या बँकांमध्ये जेवढ्या पण महिलांचे खाते असतील तर हे सर्व बँक खाते तुम्हाला चालणार आहेत. तसेच या व्यतिरिक्तही अजूनही बऱ्याचशा अशा बँका आहेत की ज्या तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी चालणार आहेत. तर या अशा बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर ते बँक खाते तुम्हाला कुठल्याही प्रकारे चेंज करण्याची आवश्यकता नाही आहे. जे बँकेत आहे त्याच बँकेत राहू द्यायचं आहे. त्या बँकेतच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते देखील जमा होणार आहेत. कारण की या बँकांना मित्रांनो IFSC code देखील आहे आणि या बँकांमध्ये तुम्हाला KYC करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यामुळे या बँकांमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाही आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया की अशा कोणत्या बँका आहेत की ज्या तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेसाठी चालणार नाही आहेत. तर मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते बँक खाते हे असे आहेत की जे आता तुम्हाला पुढे चालणार नाहीत, तर त्यापैकी तर ते खाते आहेत मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात आधी देना बँक. तर देना बँकेत ज्या महिलांचे अगोदर खाते होते त्या महिलांना आता या ठिकाणी हे बँक खाते चालणार नाही, कारण की या ठिकाणी देना बँक ही आता बडोदा बँक झालेली आहे, म्हणजेच देना बँक बडोदा बँकमध्ये मर्ज झालेली आहे. त्यामुळे अगोदर ज्या महिलांचे देना बँकेमध्ये खाते होते आणि त्यांनी देना बँकेचीच डिटेल लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस दिलेली असेल तर आता त्यांना या ठिकाणी ते बँक खाते चेंज करून घ्यावे लागणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे खाते चेंज करण्यासाठी फार काही मोठी प्रोसेस नाही आहे, अतिशय सिंपल या ठिकाणी प्रोसेस आहे. जर समजा तुमचे देना बँकेत अगोदर खाते असेल तर देना बँकच नाही, या ठिकाणी जेवढ्या पण बँका मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या बँका या ठिकाणी तुम्हाला चालणार नाहीत, तर त्या बँका जर तुम्हाला बदलवायच्या असतील तर त्यासाठी फार काही मोठी प्रोसेस नाही आहे. जी बँक आता तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे त्या बँकेत जर ऑलरेडी तुमच्या अगोदर खाते असेल तर त्याच बँक खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक करून घ्यायचे आहे. आणि जर अगोदर तुमचे त्या बँकांमध्ये खाते नसेल तर एखाद्या तुमच्या जवळच्या अशी बँकमध्ये खाते उघडून घ्यायचे आहे किंवा पोस्ट पेमेंट बँकेत तुम्हाला खाते उघडावे लागणार आहे आणि त्या ठिकाणी तुमचे आधार कार्ड लगेच लिंक करून घ्यायचे आहे. बस एवढंच तुम्हाला काम करायचं आहे. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक तुमचे पुढचे येणारे पैसे तुम्हाला पोस्ट पेमेंट बँकेत मिळून जातील किंवा इतर कुठलीही बँक लिंक केल्यानंतर त्या बँकेत तुम्हाला पैसे मिळून जातील. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुढची जी बँक आहे जी तुम्हाला आता चालणार नाही ती म्हणजे विजया बँक. कारण की मित्रांनो विजया बँक देखील आता बँक ऑफ बडोदामध्ये मर्ज झालेली आहे. बँक ऑफ बडोदामध्ये विजया बँकेचे विलिनीकरण झालेले आहे. त्याच्यानंतर सिंडिकेट बँक, सिंडिकेट बँकेत जर तुमचे खाते असेल तर ते देखील आता कॅनरा बँकमध्ये मर्ज झालेले आहे. त्यामुळे सिंडिकेट बँकेत ज्या महिलांचे अगोदर खाते असेल तर त्यांनी आता ते चेंज करून घ्यायचं आहे, कारण की ही बँक आता कॅनरा बँक झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अलाहाबाद बँक, अलाहाबाद बँक देखील आता इंडियन बँकमध्ये कन्वर्ट झालेली आहे. त्याच्यानंतर ओरिएंटेड बँक ऑफ कॉमर्स he bank देखील आता पंजाब नॅशनल बँकेत मर्ज झालेली आहे. त्याच्यानंतर युनायटेड बँक ऑफ इंडिया, मित्रांनो ही बँक देखील आता पंजाब नॅशनल बँकेतच मर्ज झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो State Bank of Bikaner and Jaipur he bank आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेली आहे. त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ हैदराबाद ही बँक देखील आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेली आहे. त्याच्यानंतर स्टेट बँक ऑफ म्हैसूर he bank देखील आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो स्टेट बँक ऑफ पटियाला या बँकेचे देखील रूपांतर आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेले आहे, म्हणजेच ही बँक देखील आता स्टेट बँकेत मर्ज झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो भारतीय महिला बँक, भारतीय महिला बँक देखील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेले आहे. त्याच्यानंतर आंध्रा बँक, आंध्रा बँक देखील आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेले आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेशन बँक, मित्रांनो कॉर्पोरेशन बँक देखील युनियन बँक ऑफ इंडियामध्ये मर्ज झालेले आहे. तर एवढ्या सगळ्या बँका आहेत मित्रांनो. या बँकांमध्ये ज्या महिलांचे अगोदर खाते असतील आणि याच बँकांना त्यांनी आधार कार्ड लिंक करून घेतलेले असेल तर आता ते तुम्ही चेंज करून घ्यायचे आहे, कारण की या बँकांचे आता दुसऱ्या बँकांमध्ये विलिनीकरण झालेले असल्यामुळे तुम्हाला या बँकांमध्ये पैसे येण्यासाठी अडचणही येऊ शकते.